विचार करा, जर एखादं घर बांधायला दहा माणसांना वीस दिवस लागतात, तर माणसांची संख्या वाढवली तर दिवस वाढतील की कमी होतील? नक्कीच कमी होतील. जेव्हा एक संख्या वाढते आणि दुसरी कमी होते तेव्हा तिथे असतं व्यस्त प्रमाण. चला तर मग हेच उलटपालटं गणित आज सोप्या भाषेत समजून घेऊया तुमच्या लाडक्या मराठी लेक्चरवालीसोबत. मित्रांनो, व्यस्त प्रमाणात एक गोष्ट वाढली की दुसरी कमी होते. उदाहरणार्थ, गाडीचा वेग वाढला की प्रवासाचा वेळ कमी होतो. येथे एक महत्त्वाचा नियम लक्षात ठेवा, व्यस्त प्रमाणात दोन संख्यांचा गुणाकार नेहमी काय असतो रे? स्थिर असतो. तर बघा मित्रांनो, पहिलं गणित काय आहे? एका शेताची खुरपणी पूर्ण करण्यास पाच मजुरांना बारा दिवस लागतात, तर सहा मजुरांना किती दिवस लागतील? पंधरा मजुरांना किती दिवस लागतील? आता बघा, इथे दोन प्रश्न विचारले. एक तर विचारलाय पहिल्यांदा सहा मजुरांना किती दिवस लागतील आणि दुसरा पंधरा मजुरांना. आता बघा, जर मी असं म्हणलं की जे काही सहा मजूर आहेत ह्यांच्यासाठी मी काय म्हणलं, त्यांना एक्स दिवस, किती रे, एक्स दिवस लागतील आणि जे काही पंधरा मजूर आहेत त्यांना वाय दिवस लागतील. किती रे? वाय दिवस लागतील. आता बघा, आपल्याला काय दिलंय, एकतर पाच मजुरांना बारा दिवस लागतात. मग पहिल्यांदा मी काय करू, आपण करूया की जे काही सहा मजूर आहेत त्यांचे पहिल्यांदा आपण किती दिवस लागतात हे काढूया. म्हणून मी काय म्हणते, सहा गुणिले एक्स, कारण जे काही व्यस्त प्रमाण आहे हे दोन संख्या ह्या नेहमी कशाच्या रूपात असतात रे, गुणाकाराच्या रूपात असतात. बघा रे, सहा गुणिले एक्स बरोबर पाच गुणिले बारा म्हणजे पाच मजुरांना बारा दिवस लागतात. तर ह्या एक्सची किंमत काढण्यासाठी हा जो काही गुणाकारामध्ये असणार आहे सहा आहे, हा काय करते मी भागाकारामध्ये लिहिते. म्हणजेच काय होणार आहे, पाच गुणिले बारा छेदामध्ये सहा. आता ह्या सहाने काय केलं रे, मी बाराला भागलं, म्हणजेच काय येणार आहे ते सहा एक्के सहा, सहा दुने बारा. आता एक्स बरोबर काय आली रे ती संख्या, एक्स बरोबर पाच गुणिले दोन म्हणजेच पाच दुने दहा, म्हणजेच एक्सची किंमत किती आली रे, दहा. एक्सची किंमत किती आली, दहा. म्हणजे सहा मजुरांना दहा दिवस लागतात. किती रे, सहा मजुरांना दहा दिवस लागतात. तसंच आता आपल्याला काय करायचं आहे, पंधरा मजुरांना किती दिवस लागतात ते काढायचं आहे. बघा आता पंधरा मजूर म्हणजेच काय, पंधरा गुणिले वाय बरोबर पाच गुणिले बारा. पुन्हा ह्या वायची किंमत काढण्यासाठी गुणाकारामध्ये असणारा पंधरा इकडे गेला की काय होणार आहे, तो भागाकार, म्हणजेच वाय बरोबर पाच गुणिले बारा छेद पंधरा. मी काय करते रे, हे जे काही पाच आहेत ह्या पाचनं काय करते, पंधराला भाग लावते. पाच एके पाच, पाच त्रिक पंधरा, त्यानंतर तीनने ह्या बारालाही भाग जातो, म्हणून तीन एके तीन, तीन चोक बारा. लक्षात आलं का? म्हणजेच हे जे काही वाय आहे ह्या वायची किंमत किती काय काय आली रे? चार. म्हणजेच पंधरा मजुरांना शेताची खुरपणी करण्यासाठी, जे काही पंधरा मजूर आहेत त्यांना शेताची खुरपणी करण्यासाठी चार दिवस लागतील आणि सहा मजुरांना किती दिवस लागतील रे? दहा. लक्षात आलं का विद्यार्थी मित्रांनो? त्यानंतर जे काही दुसरं गणित आहे, काय आहे बघा रे ते गणित. मोहनरावांनी रोज चाळीस पाने याप्रमाणे एक पुस्तक वाचले तर ते पुस्तक दहा दिवसात वाचून पूर्ण होते. तेच पुस्तक आठ दिवसात वाचून पूर्ण करायचे असल्यास दररोज किती पाने वाचावीत? म्हणजेच बघा रे, पुस्तक आठ दिवसात वाचून पूर्ण करायचं असेल तर मोहनरावांनी दररोज किती रे एक्स पाने वाचावीत असे आपण मानू मानू. म्हणजे जे काही आठ दिवसासाठी एक्स पाने वाचावीत असे आपण मानू. आता बघा, दररोज वाचलेली पुस्तके, पुस्तकांची पाने व पुस्तक पूर्ण वाचायला लागणारे दिवस यांचे व्यस्त प्रमाण आहे. म्हणूनच काय केले बघा रे, जे काही दररोज वाचलेली पुस्तके किती आहेत रे ती, की दहा दिवसात चाळीस, म्हणजे दहा गुणिले चाळीस, दहा दिवसात चाळीस पाने, तर आठ दिवसात किती, म्हणून आठ गुणिले एक्स. आता बघा रे, ह्या एक्सची किंमत काढण्यासाठी गुणाकारामध्ये असणारा आठ आहे, तिकडे गेला की काय होईल भागाकार, म्हणजे एक्स बरोबर दहा गुणिले चाळीस छेद आठ. आता आठनं काय करते, ह्या चाळीसला भाग लावते, म्हणजे काय आठा पंचे चाळीस. तर बघा एक्सची किंमत काय आली, दहा गुणिले पाच, दहा गुणिले पाच म्हणजेच दहा दहा पाची पन्नास. म्हणजेच मोहनरावांनी आठ दिवसात जर पुस्तक वाचून पूर्ण करायचं असल्यास त्यांना दररोज किती पाने वाचायला लागणार आहेत, पन्नास पाने. किती रे, तेच पुस्तक वाचण्यासाठी त्यांना दररोज पन्नास पाने वाचावी लागतील. लक्षात आलं का तुम्हाला? आता पुढील उदाहरण बघा रे, एका शासकीय गोदामातील धान्य साठा चार हजार माणसांना तीस दिवस पुरतो, तर तो धान्य साठा सहा हजार माणसांना किती दिवस पुरेल? आता बघा रे, सहा हजार माणसांना धान्य साठा एक्स दिवस पुरेल असं काय करूया मानूया. जे काही सहा हजार माणसे आहेत त्यांना लागणारा अन्नसाठा किती एक्स दिवस पुरेल असे मानू. आता बघा रे, जी काही माणसांची संख्या आहे व धान्य पुरवठा दिवसांची संख्या यांचे प्रमाण व्यस्त आहे, म्हणूनच काय करूया बघा रे, म्हणून सहा हजार गुणिले एक्स म्हणजेच काय सहा हजार माणसांना एक्स दिवस एवढा काय होईल रे तो अन्नसाठा पुरेल, आणि चार हजार माणसांचा माणसांना तीस दिवस एवढा अन्नसाठा पुरेल. आता ह्या एक्सची किंमत काढण्यासाठी जो काही आहे गुणाकारामध्ये असणारा सहा हजार आहे तिकडे गेल्यानंतर काय होईल रे भागाकारामध्ये जाईल. बघा चार हजार गुणिले तीस भागिले सहा हजार किती रे? सहा हजार. आता काय कराय करते मी, ह्या तीसने सहा हजार सहा हजारला भाग लावते. बघा, तीस एक्के तीस, तीस दुने साठ, म्हणजे तीस दुने साठ, वरचे हे दोन शून्य. पहिल्यांदा काय करते, हे दोन शून्य इथे घालून टाकते आणि बे एक्के बे, बे दुने चार, मग उरले किती रे? वीस. म्हणजेच ह्या एक्सची किंमत किती आली रे? वीस. म्हणजेच जर चार हजार माणसांना तीस दिवस पुरतो तर सहा हजार माणसांना तो फक्त वीस दिवस पुरेल. किती रे? वीस दिवस पुरेल. लक्षात आलं का तुम्हाला? तर पुढील उदाहरण काय दिले बघा रे. मेरीचा सायकल चालवण्याचा वेग ताशी सहा किलोमीटर आहे. ती बारा किलोमीटर अंतरावरील मावशीच्या घरी जाणार आहे, तर तिला किती वेळ लागेल? प्रश्न पहिला काय सांगितले, जर ती मेरीचा सायकलचा वेग किती आहे रे? सहा किलोमीटर आहे, तर ती काय करते, बारा किलोमीटर अंतरावरील मावशा मावशीच्या घरी जाते, तर तिला किती वेळ लागेल? आणि दुसरा प्रश्न बघा रे, तिच्या सायकलचा वेग ताशी चार किलोमीटर झाला तर तिला किती वेळ लागेल? म्हणजे अंतर हे काय आहे रे? एकच आहे की बारा किलोमीटर, पण तिचा वेग बदलला आहे, एकदा तो सहा आहे तर एकदा काय आहे रे? चार. म्हणजेच आपण काय करूया, पहिल्यांदा जे काही सायकलचा वेग आहे तो किती आहे रे? सायकलचा वेग किती आहे? सहा किमी पर तास, म्हणजे सहा किलोमीटर पर तास एवढा काय आहे रे सायकलचा वेग. मावशीच्या घराचं अंतर किती आहे रे? बारा, आणि त्यासाठी लागणारा वेळ, म्हणून जो काही वेळ आहे तो कसा काढूया बघा. तिने कापलेले अंतर किती आहे रे? मावशीच्या घरासाठी असणारं अंतर बारा किलोमीटर, आणि जो तिचा सायकलचा वेग आहे तो किती आहे रे? सहा. जर मी ह्याला भागलं काय येणार आहे? सहा एके सहा, सहा दुने बारा, म्हणजेच काय येणार आहे? तिला लागणारा वेळ हा किती असणार आहे? दोन तास. किती असणार आहे तो? दोन तास. आता बघा, सायकलचा वेग किती होता? सहा किलोमीटर पर तासाला. आता काय करूया, जर तिचा वेग किती झाला? चार किलोमीटर पर हवर म्हणजे पर तास, तर तो लागणारा वेळ आपण काय करूया, एक्स मानूया. काय करूया? एक्स मानूया. आता बघा रे, सायकलचा वेग काय? चार किलोमीटर पर तास एवढा असेल तर त्यासाठी लागणारा वेळ आपण काय करूया, एक्स मानूया. काय करूया, एक्स मानूया. हा एक्स आपल्याला काढायचा आहे. तर बघा रे, म्हणून चार किलोमीटर पर तास ह्याची किंमत काढण्यासाठी मी काय करते, गुणिले एक्स बरोबर. आता आपल्याला काय कळाले बघा रे, सहा किलोमीटरसाठी किती लागतात तिला, दोन तास. म्हणून इथे काय येणार आहे, सहा गुणिले दोन. ह्या एक्सची किंमत काढण्यासाठी हा गुणाकारामध्ये असणारा चार इथे भागाकारामध्ये जाईल, म्हणजेच काय होईल रे बघा, सहा गुणिले दोन भागिले चार. चला काय करूया, बे एके बे, बे दुने चार, त्यानंतर बे एके बे, बे त्रिक सहा, म्हणजेच ह्या एक्सची किंमत किती आली रे, तीन तास. जी काही मेरी आहे ह्या मेरीला सहा किलोमीटर, ही जी काही मेरी आहे ह्या मेरीला जे काही सहा किलोमीटर पर तासाला जे काही वेळ लागतो ते किती आहे रे, दोन तास. तर जर तिचा सायकलचा वेग चार किलोमीटर पर तासाला झाला तर तिला मावशीच्या घरी पोचण्यासाठी लागणारा वेळ हा किती असेल रे, तीन तास. लक्षात आलं का? तर मित्रांनो नेहमी लक्षात ठेवा, समप्रमाणात तिरकस गुणाकार करतो पण व्यस्त प्रमाणात आपल्याला काय करायचं आहे, समोरासमोर गुणाकार करायचा असतो. तर आहे ना व्यस्त प्रमाण एकदम सिंपल. आता सराव संच अडतीसमधील कोणतेही गणित तुम्हाला अडवणार नाही. हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मराठी लेक्चरवाली चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. लवकर भेटूया नवीन विषयासह, तोपर्यंत प्रॅक्टिस करत राहा.